DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महापालिकेने शहरातील मालमत्ता कर थकबाकीदारांसाठी अभय योजना सुरू केली होती. या योजनेला पहिल्या महिन्यांमध्ये करदात्यांचा उदंड प्रतिसाद बघायला मिळत होता. मात्र त्यातच विधानसभेची आचारसंहिता सुरू झाल्यानं ही योजना धुळखात पडली. दरम्यान या योजनेला आता पुन्हा एकदा 95% शास्ती माफीला मुदतवाढ मिळण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. याबाबत मनपा आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांनी सकारात्मक प्रतिसाद दर्शवलाय. महापालिकेच्या थकीत मालमत्ता कराचा आकडा हा 400 कोटी रुपयांच्या घरामध्ये पोहोचला असून यामध्ये शास्तीचा आकडा जवळपास 298 कोटी इतका आहे. यामुळे थकबाकीदारांचा आकडा फुगलेला दिसतो. महापालिकेनं ही शास्ती कमी करण्यासाठी कोरोनानंतर अभय योजना राबवली होती. यामुळे अनेकांनी मालमत्ता कर अदा करून शास्तीमधून सुटका मिळवली. पण त्यानंतर थकबाकी आणि शास्तीचा आकडा पुन्हा वाढल्यामुळे हा फुगवटा कमी करण्यासाठी मनपा प्रशासन 1 ऑक्टोबरपासून 3 टप्प्यांमध्ये विशेष अभय योजना सुरू केली. यामध्ये पहिल्या 3 आठवड्यांमध्ये मनपाच्या तिजोरीमध्ये तब्बल 5 कोटी 26 लाख रुपयांचा भरणा झाला होता. 6624 करदात्यांनी या योजनेचा लाभ घेतला. यामुळे शासकीय करमाफीची योजना मनपाला पावली असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र यातच विधानसभा निवडणुकांची आचारसंहिता सुरू झाल्यानं योजनेमध्ये खंड आला. दरम्यान आता पुन्हा एकदा अभय योजनेला मुदतवाढ मिळणार असल्याची चिन्ह निर्माण झाल्यानं मालमत्ता कर थकबाकीदारांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. Bureau report DNA Nashik. Bureau report, DNA Nashik news, Nashik.